भाजपच्या ताब्यात असलेला ठाणे लोकसभा मतदारसंघ 1996 मध्ये शिवसेनेने हिसकावला. शिवसेनेचे दिवंगत जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांनी ही खेळी यशस्वी करून दाखवली. एका भाषणाचं निमित्त याला ठरलं असलं तरी ही मोहीम सहज शक्य नव्हती. पण आनंद दिघे यांनी जे डाव टाकले, ज्या नकाशाच्या जोरावर त्यांनी ठाणे लोकसभा मतदारसंघ मागितला, आज तोच डाव भाजप खेळतोय. सेंट्रल मैदानावरील तत्कालीन खासदार राम कापसे यांनी कल्याण सिंग यांना हिंदू हृदय सम्राट अशी उपाधी दिली होती. त्यानंतर आनंद दिघे भडकले आणि त्यांनी यापुढे भाजपला जिल्ह्यात हातपाय पसरू न देण्याची जणू शपथच घेतली होती. ही संधी त्यांना 1996 सालच्या लोकसभा निवडणुकीत मिळाली. ठाणे लोकसभा मतदारसंघ शिवसेनेलाच हवा या हट्टावर ते ठाम होते. पण त्यांनी आंधळेपणाने हे स्वप्न पाहिलं नव्हतं. यासाठी त्यांचा दांडगा अभ्यासही केला. त्यावेळी त्यांनी त्यांच्या सोबत असलेल्या काही पत्रकार मित्रांची मदत देखील घेतली होती. ज्याप्रमाणे इंग्रज नकाशावर रंगछटा टाकून किती राज्य ताब्यात आली, कुठे कोणाचं साम्राज्य आहे आदी बाबींचा भूगोल, इतिहास व वर्तमान तपासत असत, त्याच पद्धतीने दिघे यांनी ठाण्याचा नकाशा समोर ठेवला होता. त्यावेळी पालघर, कल्याण, भिवंडी हे मतदारसंघही ठाण्यात होते. पत्रकार मित्र, काही साथीदार आणि आनंद दिघे यांनी स्केचपेन हातात घेत कुठे कोणाच्या किती जागा आहेत याची चाचपणी करण्यास सुरुवात केली होती. भाजपचे खासदार किती, भाजपचे आमदार किती, शिवसेनेचे किती, जिल्हा परिषदेत किती सदस्य, ग्रामपंचायतीत किती सदस्य, असं करत जिथे शिवसेना तिथे ते भगव्या रंगाने अधिकचे चिन्ह जोडत गेले. बदलापूर, अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण, जव्हार, डहाणूपर्यंत बघता बघता ठाणे जिल्ह्याचा अख्खा नकाशा भगव्या रंगाने भरला होता. मग खासदार भाजपचा का नको याचं उत्तर त्यांना सापडलं. पूर्वपार जागा कोण ठरवतो, राजकारण बदलण्यासाठीच असतो ना. हाच नकाशा घेऊन ते मातोश्रीवर दुपारी 2 वाजता गेले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याशी जागा वाटपाची चर्चा करण्यासाठी प्रमोद महाजनही त्यावेळी हजर होते. बाळासाहेबांनी त्यांच्या शैलीत हा नकाशा महाजन यांना दाखवत अक्षरशः बोलती बंद केली. ठाणे लोकसभेसाठी आनंद दिघे यांनी टाकलेला हा डाव यशस्वी ठरला आणि ठाणे शिवसेनेचं झालं. पण आता तब्बल 28 वर्षानंतर नियतीने हाच डाव पुन्हा फिरवलाय. ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जात असला तरी या लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक आमदार हे भाजपचे आहेत. जिल्ह्यात नगरसेवकांपासून ते ग्रामपंचायत सदस्यांपर्यंत भाजपचं कमळ फुललंय आणि याच जोरावर मुख्यमंत्री ठाण्याचे असले तरी भाजपने ठाणे पुन्हा काबीज करण्याचा निश्चय केलाय. दिघेंच्या उमेदवारीची पहिली पुडी सुटली. शिवसेना भाजप युतीच्या वरिष्ठ नेत्यांच्या बैठकीत अखेर ठाणे लोकसभा मतदारसंघ शिवसेनेला सोडण्याचं निश्चित झालं होतं.
पण ऐनवेळी वातावरण तयार करायचं कसं, राजकीय गणितं मांडायची कशी, हा प्रमुख प्रश्न सर्वांसमोर उभा राहिला. त्यातूनच आनंद दिघे यांच्या नावाची हळूच पुडी सोडण्यात आली होती. आनंद दिघे यांनी दाखवलेल्या ठाणे जिल्ह्याच्या नकाशात 80% जागा ही शिवसेनेच्या भगव्याने रंगली होती. या रंगावर भाजपचे वरिष्ठ नेते प्रमोद महाजन यांचीही बोलती बंद झाली होती. पण सहजासहजी जागा बदलायची असेल तर राजकारण तर करावंच लागेल. मग त्यांच्याच डोक्यातून सुपीक कल्पना बाहेर पडली. आनंद दिघे यांना त्यावेळी त्यांच्या कार्यातून देवत्व प्राप्त झालं होतं. मग त्याचाच फायदा घेऊन स्वतः आनंद दिघे यांनाच ठाणे लोकसभा लढायची आहे अशी पुडी सोडण्याचं ठरलं. खरं तर आनंद दिघे यांना कधीच निवडणूक लढायची नव्हती. त्यांनी ठाण्याची सत्ता चालवली, पण कोणतंही संविधानिक पद न घेता केवळ जिल्हा प्रमुख ही उपाधीच त्यांच्यासाठी सर्वस्व होती. पण त्यावेळी नाही म्हणायचं नाही आणि हो म्हणायचं म्हणजे भाजप नेत्यांचा व कार्यकर्त्यांचा रोष कमी होईल असं ठरलं. मग काय, ठरल्याप्रमाणे आनंद दिघेंना ठाणे लोकसभा निवडणूक लढवायची आहे असं म्हटल्यावर ही जागा विना अडथळा शिवसेनेच्या ताब्यात आली. संघ परिवारातले रामभाऊ कापसे यांचं तिकीट कापणं सोपं नव्हतं, पण आनंद दिघे यांनी ते उभ्या उभ्या कापलं. विद्यमान खासदारांना घरी बसवण्याची पद्धत त्या काही फक्त काँग्रेसकडे होती, पण महाराष्ट्रात याचा पहिला पायंडा आनंद दिघेंमुळे पडला असं म्हणण्यास हरकत नाहीये. आता करपलेली भाकरी जशी परतावी तसा नियतीने सूड उगवलाय. आजची राजकारणातली परिस्थिती पाहिली तर शिवसेनेत दोन गट पडल्यानंतर शिंदे गटाची भाजप सोबत युती आहे. मुख्यमंत्री स्वतः ठाण्याचे आहेत, पण ठाणे लोकसभेसाठी त्यांना आता संघर्ष करावा लागतोय. दिघेंनी मिळवलेला ठाणे लोकसभा मतदारसंघ आता त्यांच्यासाठी भावनिक आणि प्रतिष्ठेचा बनलाय. पण ओवळा, माजीवाडा आणि कोपरी पाचपाखाडी सोडलं तर शिवसेनेची ताकद कुठेच नाहीये. दुसरीकडे शिंदे गटाच्या 7 खासदारांचा पत्ता याच पद्धतीने म्हणजे सर्वेच्या नावाने कापून भाजपने त्यांना घरी बसवलंय. त्यामुळे आता ठाण्यासाठीचा मुख्यमंत्र्यांचा तो संघर्ष फळाला येईल की पुन्हा भाजप शिवसेनेचा तोच डाव टाकून ठाणे काबीज करेल, याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.